नमस्कार, तर आज मी लाडू करायला घेतलेले जे आहेत ते नाचणीचे नाही आहेत, हे असे काळे दिसत आहेत, ते खजूरचे आहेत, मेथीचे लाडू आहेत. आणि त्याच्यामध्ये मी खारीक किंवा गूळ न घालता हे लाडू बनवलेले आहेत, म्हणून हा खजूर घेतलेला आहे. तर खजूर मी साडेसातशे ग्रॅम घेतला आहे, आपल्याला एक किलोचे लाडू करायचे आहेत. तर मला ऑर्डर होती म्हणून हे करायला घेतले. तर हे ऑर्डरचे लाडू आहेत. साडेसातशे ग्रॅम मी खजूर घेतलेला आहे. खजूर स्वच्छ करून घ्यायचा आहे, बिया काढून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला असा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर मी हा सगळाच्या सगळा खजूर आता मिक्सरला फिरवून घेणार आहे. फिरवून झाल्यानंतर मी दुसरीकडे हे पहा, आता हा असा एवढा बारीक करायचा आपल्याला, खूप असा बारीक पण नाही झाला पाहिजे आणि असा खूप मोठे मोठे तुकडे पण नाही राहिले पाहिजेत आपल्याला. तर कढईमध्ये मी तूप घातलं एक चमचा आणि कढई जरा थोडासा गॅस मोठा ठेवते आहे, कढई थंड असल्यामुळे. आणि त्यामध्ये हे मिक्सरला फिरवलेले खजूर घालते आहे त्याच्यामध्ये. तर आपल्याला हे तोपर्यंत परतायचं आहे जोपर्यंत हे एकजीव होत नाहीत व्यवस्थित, किंवा तूप जे आपण एकच चमचा घातलेला आहे पण ते तूप पुन्हा ते सोडत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. तर ह्याला थोडंसं असं दाबत दाबत परतून घ्यावं लागतं की जेणेकरून सगळीकडे त्याचा जे ओलावा असेल तर ते पाणी सुकलं जाईल किंवा निघून जाईल पूर्ण आणि आपले लाडू जे आहेत ते महिना दोन महिने खराब होणार नाहीत. व्यवस्थित परतलं गेल्यामुळं हे तुम्ही बघू शकता की किती एकजीव झाले आहे. तर हे मी बाजूला काढते. दुसरा पॅन गॅसवर ठेवला आहे आणि मेथी लाडू असल्यामुळे मी शंभर ग्रॅम मेथी घेतलेली आहे. मेथी तुम्हाला माहिती आहे किती कडवट असते ते, पण गोडीसाठी आपण गुळही घातलेला नाही आणि खारीकही नाही, पण खजूरचा गोडपणा आहे, नॅचरल गोडपणा आहे. तर त्याच्यासाठी अशा आता हे मेथ्या आहेत ना, मी खरपूस अशा भाजून घेतल्यात. जरी कडवट असला तरी वास खूप छान येतो याचा, मेथीचा असा खमंग वास सुटतो. तर त्याच्यात आता मी एक चमचाभर खसखस घेतलेली आहे. खसखससुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची आपल्याला. ही मी लगेच लाडूमध्ये ॲड करणार नाही आहे, ही अशीच बाजूला ठेवणार आहे. तर पुन्हा त्याच पॅनमध्ये मी खोबरं भाजते आहे. तर खोबरं एक वाटी घेतलेलं आहे. वजनी प्रमाण दोनशे ग्रॅम आहे. शंभर ग्रॅम मी मेथ्या घेतल्या होत्या, एक चमचा खसखस घेतलेली आहे. आता हे सुद्धा मी छान असं खरपूस भाजून घेतले. तर पॅनमध्ये एक चमचाभर मी पुन्हा तूप घातले आणि डिंक मिक्सरला फिरवून घेतलं आहे, कारण आपल्याला डिंक परत मिक्सरला फिरवायचा नाही आहे तळून झाल्यानंतर, म्हणून मिक्सरला आधी फिरवून घेतला आणि आता तुपामध्ये मी व्यवस्थित परतून घेते. तर छान असा फुलला गेला आहे डिंक. आता हाच डिंक मी असाच थोडासा हाताने चुरा करून आपल्या ज्या खारीक जी भाजली होती त्याच्यामध्ये मी सॉरी खजूर भाजलेली होती त्याच्यामध्ये मी घालणार आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकता, आता ही मी त्याच्यामध्ये घालते आणि जे उरलेलं जे तूप होतं तेही मी त्याच्यातच तसंच घालून टाकणार आहे. हाताने तुकडे करायचे असे आपल्याला छान त्याचे डिंकाचे. आणि आता ह्याच्यामध्ये मी एक एक सगळे पदार्थ आपण जे भाजून ठेवले होते ते घालणार आहे. हे खोबरं आहे, दोनशे ग्रॅम खोबरं लागणार आहे आपल्याला एक किलो प लाडूसाठी. तर सगळीच्या सगळी मी मेथी जे होती ती मिक्सरला फिरवून त्याची पावडर केलेली आहे आणि ती घातली आहे. वेलची पावडर घालायची आणि हे आपल्याला आता एकजीव करून घ्यायचे व्यवस्थित.
तर वेलची पावडर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नाही आवडली तर तुम्ही थोडंसं जायफळ पण घालू श घालू शकता किसून. तर मी वेलची तर ह्याला खूपच छान लागते. हे पहा, आता हे डिंक जो आहे तो मी हाताने असा फोडून घेते आणि फोडता फोडताच हे सगळं मिक्स करून घेणार आहे मी. तर ह्याला एक्स्ट्रा तुपाची गरज लागत नाही. हे दोन चमचे तुपामध्ये आपलं व्यवस्थित लाडू होतात आणि भरपूर आता तुम्ही बघू शकता मी जेव्हा लाडू करेल तेव्हा हाताला पण किती तूप सुटलेलं आहे ते नि हाताला खूप लागतं तूप, म्हणजे जे आपण तूप घालतो ते पुन्हा ते लाडूमधून बाहेर निघतं. तर हे व्यवस्थित मी एकजीव करून घेते. कसलीच खजुराची वेगळी गुठळी राहिली नाही पाहिजे त्याच्यामध्ये, हे सगळं एकजीव झालं पाहिजे, नाहीतर मेथी एका बाजूला राहील आणि सगळं एका बाजूलाच सगळ्या घासामध्ये कडवटपणा येईल. तर हे लाडू बघा, आता हे मी असेच वळायला घेते, ह्याला एक्स्ट्रा काही करायची गरज नाही, सहजपणे हे लाडू केले जातात. तर हा शे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर जी खसखस मी मगाशी भाजली होती ती थोडीशी हातावर घेतली आणि अशी वरतून लाडूला लावलेली, दिसायला तर छान दिसतेच पण खस खसखससुद्धा थंडीमध्ये खूप पौष्टिक आहे. उष्ण असल्यामुळे खावी जरूर, पण ती तशी खाल्ली जात नाही. तर ही अशी लाडूमध्ये किंवा लाडूला लावून जर खाल्ली छान लागते चवीला, लाडूला अजून छान टेस्ट येते. तर बघा लाडू इतके पटापट सहजरित्या वळले जातात. तर ह्या लाडूला खूप कमी वेळ लागतो, म्हणजे अर्ध्या तासात आपले लाडू होतात सुद्धा. तर कसे झालेत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.